नमस्कार, मी सुधीर शिंदे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने मी आज चा त्रेचाळीस ते चव्वेचाळीस वर्ष समाजकारण, राजकारण करत आहे. त्याबरोबर व्यापार क्षेत्रात व्यापार क्षेत्रातही आमचा भाजी व्यवसाय आहे आणि मी वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यव प्रत्येक विषयात मी पुढाकार घेऊन माझ्या जेवढं होईल तेवढं मी प्रत्येकाचे काम करत आलो आहे आणि करत राहणार. तरी माझा त्यानिमित्त माझा पासष्टावा वाढदिवस उद्या अकरा ऑगस्ट रोजी करण्याचे ठरलेले आहे. तरी सायंकाळी सहा वाजता राधाताई लाड हॉल, खेड इथे आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्व ग्राहकांनी, हितचिंतकांनी, माझ्या मित्रपरिवारांनी, आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही आपणास आग्रहाची आणि कळकळीची विनंती. धन्यवाद. नमस्कार.